सरकारकडून गरिबांसाठी स्वस्त धान्य दुकानाच्या माध्यमातून मोफत गहू आणि तांदूळ दिला जात आहे. या धान्याचा काळाबाजार देखील मोठ्या प्रमाणात सुरू आहे. गरिबांना धान्य जर ऑनलाईन म्हणजे बायोमेट्रिक पद्धतीने मिळत असले तरी देखील अनेक मार्गाने चोरी सुरूच आहे. दोन दिवसांपूर्वी पुरवठा विभागाला रेशनचे धान्य हे काळ्या बाजारात जात असल्याची गुप्त माहिती मिळाली. त्यानुसार पुरवठा विभागाकडून जळगाव एमआयडीसी मधील आनंद इंजिनियर या कंपनीच्या आवारात असलेल्या गोदामावर धाड टाकण्यात आली असता या ठिकाणी धक्कादायक चित्र समोर आले. या गोदामामध्ये चक्क धान्याच्या चारशे बेचाळीस गोण्या आढळून आल्या. त्यात गव्हाच्या पंच्याहत्तर गोण्या आणि तांदूळाच्या तीनशे एकोणचाळीस गोण्या आढळून आल्या. विशेष म्हणजे त्या ठिकाणी धान्याच्या गोण्या भरलेली रिक्षा देखील आढळून आली. या गोदामात काही गोण्यांमध्ये मटकी देखील आढळून आले असल्याने काहीतरी वेगळेच गौडबंगाल असल्याचा संशय व्यक्त होत आहे. रेशनवर मटकी तर मिळत नाही, मग मटकीची गोणी आली कशी, असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होत आहे. गोदामात जमा होणारे धान्य हे विविध प्रकारच्या गोण्यांमध्ये भरलेले होते. हे धान्य जमा करण्याचे काम कधीपासून सुरू आहे, आतापर्यंत किती धान्य या ठिकाणाहून विकले गेले, हा तपासाचा भाग आहे. यात काही रेशन दुकानदार सहभागी तर नाहीत ना? धान्य विक्री करण्याचे काम जर का नियमित असेल तर या दुकानदाराकडे तसा परवाना आहे का? गोदाम मालकाने हे गोदाम काय म्हणून भाड्याने दिले होते? इतक्या मध्यभागी ठिकाणी गोडाऊन घेण्याचा नेमका काय उद्देश? धान्य दररोज या ठिकाणून कुठून येते आणि कुठे जाते, यासह अनेक प्रश्न या ठिकाणी उपस्थित होत आहे. पुरवठा विभागाकडून कारवाई दिनांक पंधरा फेब्रुवारीला करण्यात आली असताना याची फिर्याद दिनांक सोळा रोजी रात्री देण्याचा हेतू काय? फिर्यादीमध्ये संशयित म्हणून अशफाक खान, हुसेन खान आणि पंकज नेवे तसेच रिक्षा चालक मोहसिन खान शेख, अलमोद्दीन शेख या दोघांविरुद्ध तक्रार दाखल करण्यात आली आहे. कारवाई करताना पुरवठा निरीक्षक हे जागेवर असणे महत्वाचे आहे, परंतु त्या ठिकाणी कारवाई दरम्यान ते दिसून आले नाही. नायब तहसीलदार यांनी त्यांना बोलवले नव्हते का, असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतो. कारवाई करताना प्रभारी पुरवठा तपासणी अधिकारी राहुल वाघ, अव्वल कारकून तहसील कार्यालय खतीब तडवी, तलाठी जवखेडा चंद्रकांत ठाणगे, आकाश काळे, तलाठी कडगाव, एमआयडीसी पोलीस स्टेशनचे उपनिरीक्षक अशोक काळे, रामकृष्ण पाटील, ललित नारखेडे, नायब तहसीलदार डी बी जाधव, भाऊसाहेब आंधळे, रितेश लाडवंजारी, मुकेश कोळी यासह आदी या ठिकाणी उपस्थित होते. जिल्हा पुरवठा विभागातर्फे पोलिसांच्या उपस्थितीत करण्यात आलेल्या या कारवाई दरम्यान काय काय त्रुटी आहेत, या गोदामामध्ये असे काय होते की ज्याकडे पुरवठा विभागाने लक्ष दिले नाही, अशा काही मोठ्या उलगड्यांसाठी पुढील भाग अवश्य बघा. Sakshidar news, Jalgaon.